अभिनेत्री आणि पंजाब संघाची मालक प्रीती झिंटानं त्यांच्या संघाबद्दल भावूक पोस्ट केली आहे. I P L दोन हजार पंचवीसचा प्रवास आम्हाला हवा होता तसा संपला नाही. मला आमच्या तरुण संघाचा संघर्ष आणि जिद्द आवडली अशी पोस्ट करत कॅप्टन श्रेयस अय्यर याचंही कौतुक केलं गेलं आहे. जागतिक क्रमवारीमध्ये अव्वल स्थानावर असलेल्या आर्यना सबालेंका हिनं फ्रेंच ओपनच्या अंतिम फेरीत प्रवेश केलाय. महिला एकेरीच्या उपांत्य सामन्यात तिनं चार वेळा विजेती राहिलेल्या इगा स्विटेकचा पराभव केला. इंग्लंडच्या दौऱ्यापूर्वी विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली होती. यावर आता ऑस्ट्रेलियन संघाचा माजी कर्णधार मायकल क्लार्कनं मोठा दावा केलाय. जर भारतीय संघाला इंग्लंड दौऱ्यावर मोठा पराभव पत्करावा लागला तर कोहली निवृत्त निवृत्ती मागे घेऊन पुन्हा कसोटी खेळेल असं क्लार्क यानं म्हटलेलं आहे. इंडिया अ आणि इंग्लंड लॉयन्स यांच्यातील दुसऱ्या चार दिवसीय अनधिकृत कसोटी सामन्याला कालपासून सुरुवात झाली. या सामन्याच्या पहिल्या दिवशी के एल राहुलनं शानदार प्रदर्शन केलं. त्यानं एकशे अडुसष्ट चेंडूंमध्ये एकशे सोळा धावा केल्यात, ज्यात पंधरा चौकार आणि एका षटकाराचा समावेश आहे. जगातील नंबर वन टेनिसपटू जानिक सिनर फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीसच्या पुरुष एकेरी स्पर्धेच्या फायनलमध्ये पोहोचला. दुसऱ्या उपांत्य फेरीमध्ये सिनरचे सर्बियाच्या नोवाक जोकोविचचा पराभव केलाय. त्यामुळे सिनर सलग तिसऱ्या ग्रँड स्लॅम फायनलमध्ये आता खेळणार आहे.